Bharat 24 update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
आज दिनांक 2 जानेवारी 2024 रोजी सकाळी 6 वाजता चिकुर्डे गावातील बापू नाईक यांच्या शेतामधील जनावरांच्या शेडमधील कालवाडावर हल्ला करून बिबट्याने कालवडास ठार मारले आहे. सदर शेडमध्ये इतर जनावरे आहेत, त्यांच्या जीवाला धोका आहे. वेळोवेळी होणाऱ्या बिबट्याच्या या हल्ल्यामुळे झालेले आर्थिक नुकसान वन विभागाने द्यावे आणि बिबट्याचा कायमचा बंदोबस्त करावा. यापूर्वी वेळोवेळी निवेदन देऊनही वन विभागाने याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलेले आहे. चिकुर्डे गावातील शेतकऱ्यांना याचा खूप त्रास होत आहे. शेतामध्ये कामावर सुद्धा कोणी यायला तयार नाही. वैरण काढायला जाताना सुद्धा भीतीचे वातावरण झाले आहे. त्या बिबट्याने जर माणसांवर हल्ला केला, कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली तर त्या सर्वस्वी वनविभाग जबाबदार राहील. त्यासाठी योग्य ती कारवाई करावी. शेतकऱ्याचे नाव बापू नाईक. चिकुर्डे. हल्ला झाल्याचे ठिकाण शिरीचा मळा, मुक्काम पोस्ट चिकुर्डे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
माझं नाव प्रकाश बापू गुजले, राहणार चिकुर्डे. रात्री बिबट्याच्या हल्ल्यात आपली कालवड एक वर्षाची मृत्युमुखी पडली. या वन विभागानं जरा बिबट्यांच्या ह्याच्यावर प्रतिबंध करावा. आज ही जनावरांच्यावर बेतलंय, उद्याही माणसांच्या येऊन ठेपाय नको, यासाठी वन विभागानं वेळीच काळजी घेतली पाहिजे. आज गावाच्या पाक नजीक बिबट्या आला, उद्या गावातनं फिरेल. मग आता जसं जनावर श्वान म्हणून कुत्रा म्हणून पाळते तसं बिबट्या म्हणून पाळावा काय, हिची शासनानं लवकरात लवकर दखल घ्यावी, नाही माणसांच्यावर सुद्धा हल्ला करायला मागं पुढे बघणार नाही.
नमस्कार, मी प्रताप पाटील. खरं वास्तविक गेल्या अनेक वर्षापासून चिकुर्डे आणि या चिकुर्डे परिसरात फार मोठ्या प्रमाणात बिबट्याचा वावर दिसून येत आहे आणि खऱ्या अर्थानं रानात रात्री अपरात्री शेतकरी वर्ग काम करायला जाण्याला या बिबट्याच्या भीतीनं भेट असून रानात मजूरसुद्धा काम करायला याला भेट आहेत. कालच रात्री या ठिकाणी रामोशी समाजातील नाव काय पप्पू नाईक यांच्या प्रकाश गुजले नाईक यांचा कालवाड्यावर हल्ला करून बिबट्यानं ते मृत्युमुखी पडलेलं आहे कालवड. खऱ्या अर्थानं या सर्व गोष्टीकडं या वन विभागाचा पूर्णपणे कानाडोळा आहे. शिराळा वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी खरं वास्तविक या चिकुर्डे आणि परिसरात रात्री अपरात्री थोडंसं पोलीस ज्याप्रमाणे रात्री 12च्या पुढं पेट्रोलिंग करतात त्याप्रमाणे 2 दिवसांना आठवड्यातून एखाद दिवस जर पेट्रोलिंग केलं आणि खरोखर बिबट्या कुठं आहेत याचं जर शहानिशा केली तर बरं होईल. एकीकडं कायदा सांगतोय वन्यजीव प्राण्यांना मारू नका, ते बरोबर आहे. शेतकरी हा वन्यजीव प्राण्यांना मारत नाही. साप असून दे, सापाला मित्र म्हणून करतो आणि हा वन विभाग म्हणतो सापाला धरू नका, मारू नका. पण त्या सापानं जर शेतकऱ्याला चावा घेतला तर त्यात मृत्युमुखी पडला शेतकरी तर त्या कुटुंबाचं फार मोठं नुकसान होतं. त्याप्रमाणे जर या ठिकाणी बिबट्याच्या हल्ल्यात जर एखादा मनुष्य दगावला तर त्या कुटुंबानं कोणाकडे न्याय मागायचा? खऱ्या अर्थानं महाराष्ट्र शासन सुद्धा याकडं कानाडोळा करत आहे. या विभागाचे सप्तपदी आमदार माननीय जयंत पाटील यांनी सुद्धा विधानसभेत एक वेळेला ठराव मांडून शेतकऱ्यांना या बिबट्याच्या भीती असून यापासून संरक्षण होण्यासाठी शेतीला दिवसाची शेतकऱ्यांना लाईट द्यावी यासाठी आमदार जयंतरावजी पाटील साहेब यांनी विधानसभेत आवाज उठवला होता. परंतु या शासनाचं या वनविभागाकडं आणि या बिबट्याच्या वावराकडं पूर्णपणे दुर्लक्ष आहे. खऱ्या अर्थानं आम्ही कौतुक करतो महाराष्ट्र पोलिसांचं. गुरव पोलीस स्टेशन सतर्क राहून रात्री अपरात्री शेतकऱ्यांना सावधानतेचा इशारा देऊन बिबट्यापासून आपलं संरक्षण करा असं आवाहन करतात. पण या गोष्टीकडं जाणून बुजून या वनविभागाचं दुर्लक्ष आहे आणि या शेतकरी कुटुंबाचं, या नाईक कुटुंबावर आलेलं हे संकट, त्याला शासनानं वन विभागानं मदत देण्यासाठी प्रयत्न करावेत. नमस्कार.